Bharatiya Janata party मंडळ अध्यक्ष आणि कल्याण शहर प्रमुख तसेच माजी नगरसेवक वरुण सदाशिव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली कल्याण पश्चिमेची सर्वात मोठी मानाची दहीहंडी उत्सव 2024 आयोजित करण्यात आली. उत्सवाचे उद्दिष्ट स्थानिक संस्कृती जपणे आणि एकत्र येऊन सामाजिक बांधिलकी वाढवणे हे आहे. कार्यक्रमाच्या ठिकाणी मनोरंजनासाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रम, गायन आणि नृत्याचे सादरीकरण करण्यात आले. वरुण सदाशिव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित दहीहंडी उत्सव 2024 एक भव्य आणि उत्साहपूर्ण कार्यक्रम झाला, जो कल्याण शहरात मोठ्या धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. उत्सवात विविध सांस्कृतिक आणि मनोरंजनातून कार्यक्रम करण्यात आले होते. यावेळी गोविंद पथकांनी मोठ्या संख्येने येऊन सलामी दिली. आलेल्या गोविंदा पथकांना आकर्षक पारितोषिके आणि सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. अतिशय भव्य दिव्य स्वरूपाचा असा हा कार्यक्रम अतिशय आनंदी आणि उत्साही वातावरणामध्ये पार पडला. दहीहंडीला सलामी देण्याचा मान प्रथम महिला पथकाला देण्यात आला. दिवसभर अनेक गोविंदा पथकाने उत्सवात सहभाग घेतला होता. अनेक राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते, नगरसेवकांनी कार्यक्रमाला आपली उपस्थिती दर्शवली. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन केल्याबद्दल वरुण सदाशिव पाटील यांचे सर्व स्तरातून कौतुक करण्यात आले. दहीहंडी यशस्वी होण्यामागे माझे सर्व सहकारी असल्याची भावना वरुण पाटील यांनी व्यक्त केली. तसेच दहीहंडी उत्सवाचे कारण फक्त मनोरंजनात नसून या संवेदनशील असलेला विषय म्हणजे महिला सुरक्षितता जागृती हा मुख्य उद्देश होता. दिवसभर चाललेल्या दहीहंडीचा थरार आणि गोविंदा पथकाचे प्रदर्शन वाखाणण्याजोगे होते. यावेळी हजारोंच्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील ही मानाची दहीहंडी मोठ्या उत्साहात साजरी झालेली. जवळजवळ 250हून अधिक गोविंद पथकांनी इथे सलामी देऊन गेले आणि मोठ्या उत्साहाच्या वातावरणात हा दहीहंडीचा सण इथे साजरा राहिला. गोविंदांचा आनंद लुटण्यासाठी जे काय करायला पाहिजे ते आम्ही केलेलं आहे. ऑर्केस्ट्रा असेल, डीजे असेल, लाईट्स असतील आणि बक्षीस, असं जे काही गोविंदांसाठी अपेक्षित असतं ते आम्ही करण्याचा प्रयत्न करतो, कारण की हे गोविंदा महिनाभर प्रॅक्टिस करतात, मेहनत करतात आणि आज एक दिवस तो आपल्यासाठी आपल्याला हे मनोरंजन आपलं मनोरंजन करत असतात. तर त्यांना जे अपेक्षित असतं.
Bureau report, Indian TV news.